इकडे आहे ना मम्मीने मला गरम गरम जेवायला दिलेलं आणि आम्हाला आहे ना आल्या आल्या बस पण भेटले आणि पाणी. चलो. आणि इकडं आमचा सगळ्यांचा खाऊन झाला मस्तपैकी. आणि आम्ही आलो ना आता इकडं पाणीपुरी खावायला. ए, पाणीपुरी की कांदा काढायला ना का
हम्म. एक्सचेंज
शेव टाकायला ना फक्त संपले. काय बोलता?
तुला कॅमेरा बघ आधी कुठे चालले
अरे बरोबर बरोबर दिसता तुम्ही.
तुला. हा हा सगळं माहिती आहे तुला.
कशाला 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 कशाला?
कसं काय टाकलं?
आणि आता आहे ना मी निघलो, आम्ही निघलो पनवेलला जावाला. तिकडून आहे ना मी ज्यूस घेऊन आलो आणि यांना इकडं खायचं सँडविच.
खालास ना मार खालास.
Hello guys, good morning. तर आमचं सकाळ झालेले आहे आणि बघू आज जाणार होतो आम्ही पनवेलला, पण ताईंना वाटतं सोडतात. तर बघू आता कसं काय. आणि मम्मी पण बाहेर गेली, तर मम्मी आलं बघू आणि येथून चालून होतं आता पनवेलला. मी इकडे आहे ना मम्मीने मला गरम गरम जेवायला दिलेलं आहे, तर मी घेते तर जेवून मच्छीची. तर चलो. आणि आता आहे ना मी निघलो, आम्ही निघलो पनवेलला जावाला. मी माझी बॅग पण घेतली. माझी मम्मी बोलते चल मी तुला पण सोडतो उद्या यावाचा जायचं चल बोलली. तर चलो.
होय.
नाही आम्ही आहे ना सोनूला पण सोडला, आम्ही निघलो.
जराशी खावले अर्धी टाकली अर्धी टाकले घाला ना.
आणि आम्हाला आहे ना आल्या आल्या बस पण भेटले आणि पाणी. चलो. इथून आहे ना आम्ही घेतो आता ताईना नारळ पाणी आणि चाललो. मी चाललो आता मम्मी सगळं नाश्ता आला, मम्मीसाठी जेवलो आला. चलो. इकडे दिली मी फ्रँकी आणि मंचुरियनची ऑर्डर आणि इथून पाण्याची बॉटल पण घेते. आणि मी येते एक इथून तिकडून ऑर्डर देऊन सँडविच. इकडं आलोय मी आता एक सँडविच घेवायला आणि तिथं पण ऑर्डर दिलेलं आहे मी, आता इथून घेऊन जाईन मी. आणि मी नाही ना सगळा घेतला खावाला पाणी वगैरे बॉटल आणि चाललो. तर चलो. आणि इकडं आमचा सगळ्यांचा खाऊन झाला मस्तपैकी. दुश्मन
दुश्मन
सँडविच आणलेला या ना.
संपव संपव या.
आणि आता आहे ना हे पण आलं आणि आम्ही चाललो आणि आम्हाला लागली भूक, थोडं खावायला. चला हे माझ्या गाडी आलाय आपण नऊ दिवसात कंप्लीट. काय बोलता?
तुला कॅमेरा बघ आधी कुठे चालले,
अरे बरोबर बरोबर दिसता तुम्ही, दिसण्याशी ना पुसला केसा पण माझी विस्कटवली ना तुम्ही हे बघ.
किती माकली होत.
आणि आम्ही आलो ना आता इकडं पाणीपुरी खावायला. हे पाणीपुरी की कांदा काढायला सांगा,
हम्म एक्सचेंज
शेव टाकायला सांगा फक्त.
शेवटा फक्त बाबा.
वेरी छान ब्रो. माझा कांदा घेतला हो. तिकडून आहे ना मी ज्यूस घेऊन आलो आणि यांना इकडं खायचं सँडविच. Very good.
आहे ना गाडीने येऊन आता सँडविच खायला बसतं इथं. खालास ना मार खालास.
आणि आम्ही चाललो ना आता मार्केटला आतमध्ये. तर चलो आम्ही आलो फ्रायडे मार्केटच्या या त्यांची जायचं आहे म्हणा घरा कामाघराला, म्हणजे भाकरी वगैरे भेटून येईल मी. नाही नाही या दादाने यांची मी आयडी देईन नंतर घातल्यावर साडी. चलो कोणची? आणि मार्केटमधून मी लगेच निघलो आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो घरी, कारण की पप्पा पण आमचं आलं असतील आणि मम्मी तर हॉस्पिटलच थांबल्या. आता इथूनशी जेवण वगैरे बनवून जावं मी रिटर्न. आणि चालन काला मीठ आणायला, थांबा दाखवते. मी येत ना उतरलं काला मीठ आणायला, तर गेला ना आता. मी घरी आलो, इकडे मी घेतली भाकरींची खोई आणि आमची सेजल ताई लावतात भांडी. चार दिवसांची दिसल्या ब्लॉग मध्ये शेंड्या पाजून शेंड्या कोणी घातल्या मग?
आणि इकडं आमचा आहे ना तंदुरी फ्राय बनवायचा चालू आहे सध्या. इकडे फ्राय चिकन फ्राय बनवते आमची मॅडम.
हम्म. हम्म.
मस्त रे मसाले विसाले टाकल्यात तुम्ही,
हो
माहिती आहे रे सगळा तुला.
हो मग कशाला कशाला
हा हा सगळा माहिती आहे तुला.
कशाला कशाला हम्म.
कसं काय टाकलास ग?
हाताशी
हो का? काय काय टाकलास त्याच्यात?
मसाला, हळद,
हा
तंदुरी मसाला, कलर, मीठ
हो का?
आणि य आपली पावडर याची कसली र धना पावडर.
हो का? कसं काय रे, कसं जमते तुला ती?
अरे ते हाताने रे
अ, शेंडे. आणि तिकडं काय करायला घेतले का?
मटन
तिकडं कोंबडी मटण घेतले, इकडं चिकन घेतले, तिकडं दुसरी कोंबडी आहे, गावठी आहे, हे इंग्लिश आहे.
पप्पांची बाकी ही बॉयलर आहे.
अरे शेंबडी आहे.
हे तुमच्यासाठी स्पेशल मसाला आहे.
लाव नाकाला तुझे.
तुमच्या पहिले ना मी ठेवलं की चिकन, एक इथं ठेवलं मटन आणि एवढा पसारा झालाय. तर नंतर मी आता साफ तर केलाय, फक्त भांडी घशीन नंतर जेवल्यावर. आणि इकडं शेंड्या कुठं बसले.
ही बघ.
गाडी कशी चालवतोय. म्हणजे तंदुरी फ्राय झालेला आहे इकडं माझा. आणि इकडे आता पप्पा बोलतो का पण भात पण पाहिजे, तर इकडे ठेवला भात. आणि तो मगाशी जे सगळं झालता. आणि पप्पा इकडं बसले आणि इकडं आणि माझ्या आलेली बघते घालून. आणि इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. इकडं पप्पा, तिकडं ताई आणि इकडं मी. काय बोला हा. आणि आता लावली सगळं टी व्ही.
आणि आता आहे ना मी पण जेवायला घेतलंय मस्तपैकी. इथे गावठी चिकन, इथे इंग्लिश चिकन.
मी जेवायला दिलता, त्याच्यानंतर आता भांडी घासायला चाललो मी. आता एवढा पसारा आहे तो आता आटपते सगळा. आणि आमच्या इथं आता भाऊ चालते, ताई नाही घेऊन. Bye bye.
ना? कवा येणार कवा नसतो.
नका लोक लावू, येते ना एखाद्या वेळेस.
मग काय चाल.
परत मला जावं लागल, थंड असते पायऱ्या. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.